खासदार रक्षा खडसेंनी केंद्रीय राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. यावेळी त्यांनी प्रीतम मुंडेंची आठवण काढली आहे. जवळची मैत्रीण Pritam Munde संसदेमध्ये नसल्याबद्दल रक्षा खडसे यांना अश्रू अनावर झालेत. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी. पाहूया.
केंद्रीय मंत्री रक्षा खडसे आपल्या सोबत आहेत. रक्षाताई, कार्यक्रम झालेला आहे. ज्यावेळेस शपथ घ्यायची वेळ आली होती त्यावेळेस काय भावना होत्या?
एक खूप प्राऊड फिलिंग पण येत होती आणि मनामध्ये कुठेतरी भीती पण होती की कसं हे पुढचं सगळं होणार, कारण की मी खरोखर सांगते की मी कधी ह्या अपेक्षेने आत्तापर्यंत काम नाही करत आले की मला काहीतरी पद मिळालं पाहिजे. एक ठीक आहे, खासदार म्हणून समाधानी होती मी, पण नक्कीच जनतेच्या आशीर्वादाने, सगळ्या नेत्यांच्या आशीर्वादाने आज ती संधी मला मिळते याचा आनंद तर आहेच. पण आज नक्कीच ह्या सगळ्यांची मला खूप आठवण येते. म्हणजे परवा तर मला अक्षरशः रडायलाही आलं की बाबा की कसं म्हणजे एकटं मी इथे राहणार आहे, कारण की माझं असं होतं की प्रीतम आणि आम्ही दोघी कंटिन्यू सोबत राहायचो. म्हणजे कधी पार्लमेंटमध्ये ती नाही दिसली तर लगेच मला बरेच लोक विचारायचे आपकी फ्रेंड काय, किंवा मी नाही दिसली तर तिला विचारायचे. आणि परवाही तसंच झालं सेंट्रल हॉलमध्ये की बऱ्याच खासदारांनी मला विचारलं की आपकी फ्रेंड नाही आई क्या. तर नक्कीच सगळ्यांना मिस करणारच आहे ती. बघा आता कसं मलाही म्हणजे मी निवडून आल्यानंतर पहिला प्रश्न माझ्या डोक्यात तेच होतं की बाबा की आपले सगळे जुने सहकारी आले नाही, म्हणजे त्या गोष्टीचं मला म्हणजे निवडून आल्याचं पण मला आनंद वाटत नव्हतं की कारण की आज एवढं मोठं सगळे लोक आज ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये थांबून गेले. जर तुम्हाला काम करायची इच्छा असेल तर पोर्टफोलिओ मोठं छोटं हे मायने ठेवत नाही, तुमचं परफॉर्मन्स मायने ठेवत असतो आणि त्यासाठी काम करायचं आहे.
बिलकुल, आणि हीच जाणीव आहे की ज्या जाणीवेतून केंद्रीय मंत्री जरी झाल्या रक्षा खडसे तरी सुद्धा काम करत राहणार आहेत. Ramraj Shinde, Zee Media, Delhi.
Zee 24 taas.